महाराज म्हणतात बुद्धी आहे, सगळ्याला बुद्धी आहे. आता बुद्धी ते कोण मंद बुद्धीचा आहे, कोण कुबुद्धीचा आहे, कोण सुबुद्धीचा आहे. आता प्रज्ञाबुद्धी मेधाबुद्धी याचं चिंतन नंतर करायचं आपल्याला. पण काही जण अतिशय मंद बुद्धीचे असतात. लोक म्हणतात तो मंद आहे, जन्मताच मंद आहे. काही जण जन्मताच मंद असतात. पण ज्या काही क्रिया घडतात महाराज म्हणतात त्या बुद्धीवर घडतात. पण आता थोडंसं तुम्ही आणि मी चिंतन करू, आणि हे सगळं अभंगाच्या सुरुवातीला विषय मांडणं गरजेचं आहे. तुम्ही बघा, एक बुद्धी आहे आणि एक मन आहे या शरीरात. हे सगळं जे शरीर आहे मानेच्या खालपासून चालणारं, हे सगळं शरीर या वर आपलं जे मस्तक आहे त्या मस्तकाला धरून चालतं. मस्तकाला जर सोडलं तर हे शून्य होऊन जातं. एखादा निर्बुद्ध जर असला त्याला मस्तक राहून त्याचा काही उपयोग होत नाही. एखादा खूप विद्वान असेल लोक त्याच्या बुद्धीचं कौतुक करतात. एक राक्षसी प्रवृत्तीचा असेल लोक त्याची निंदा करतात. ही यावरच असतात. दोन गोष्टी आहेत, एक मन आहे आणि एक बुद्धी आहे. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला कधी स्थिर राहू देत नाहीत. तुम्ही बघा, आपल्या लोक म्हणतात, अहो आजकाल माझा मोठेपणा लोकाला बघवत नाही. वसंतराव पेटी वाजवू लागले. वसंतराव काय म्हणतात, मी एवढ्या वयात एवढी चांगली पेटी वाजवतो, लोकाला लोक म्हणतात एवढा म्हातारा झाला तरी पेटीला सोडायला, असं लोक म्हणतात, मी म्हणत नाही, म्हणजे गैरसमज नसावा. म्हणजे बोलणारा मनुष्य असतोच. आता थोडस चांगला, आता बाबांनी चाल दिली, बळी चाल दे, मग बळी चाल म्हणला. दुसरा म्हणतो बाबाचा आणि बळीचं काहीतरी कनेक्शन आहे म्हणून त्यांनी त्याला चाल. म्हणजे माणूस विचार करत असताना सकारात्मक विचार कमी करतो आणि नकारात्मक विचार जास्त. चिंतन, अध्यात्माचं चिंतन आपल्याला पुढे करायचं आहे या गोष्टीला. एक चिंतन, आता इकडे काही चांगले पकवाजे थांबले, तिकडे काही पकवाजे थांबले, आपापल्या माणसाला उभा केले, चालत असत नाही. हनुमंतराव तुम्हाला काही बोलत नाही, तुम्ही ट्रस्टी आहो, पुन्हा मला अजून माझ्या नावानं ओरडता. हे का सांगतोय मी, ह्या ज्या दोन वस्तू आहेत, एक मन आणि एक बुद्धी. पहिल्या स्वरूप बुद्धी. ऐका, रावणाला हरवणं जगात कुणाला शक्य नव्हतं, देवालाही शक्य नव्हतं. रावणाच्या चरित्राचं जर आपण चिंतन केलं, रावणाच्या चरित्राचा जर आपण अभ्यास केला, रावणाच्या संपत्तीचा जर आपण विचार केला, तर रावणाला जगात कुणी हरवणारं नव्हतं. पण रावण हरला का, याचं चिंतन झालं पाहिजे ना. रावण हरला का? बरं, असं नाही की रावणाची बायको सुंदर नव्हती, असंही नाही. असं म्हणतात की जेवढी सीता सुंदर होती त्याच्या दशपटीनं मंदोदरी सुंदर होती म्हणे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी तिची देवावरी सत्ता.
अहो महाराज एवढी सुंदर, पण रावणाची बुद्धी भरली नाही आणि मनही भरलं नाही. एक गोष्ट असतं, मन एक अशी वस्तू आहे. ज्ञानेश्वरीतल्या दोन ओव्याचं जास्त चिंतन करत गेलं तर पुढचा अभंग सगळा तसाच राहील. दोनच ओव्याचं जर चिंतन केलं तर तुमच्या लक्षात येईल. एक ओवी आहे, हे मन कैसे केवडे, ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, येरवी राटावया थोडे त्रैलोक्य जया. असं हे मन आहे. आणि स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगताना ज्ञानेश्वर महाराजांनी एक ओवी सांगितली, मनाचे मनपण गेले, जेथ बोलांचे बोलके पण ठेले. त्याच्या पुढचं वाक्य आहे का, तया माझी, महाराज स्वतः सांगतात, तया माझी सापडले ज्ञेय दिसे. अरे मनाला तू ताब्यात केलं पाहिजे, म्हणजे काय केलं पाहिजे? शास्त्र असं सांगतं, इंद्रियाणाम जयो शूरो धर्मश्चरति पंडिताः. मन आणि बुद्धी याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे. बुद्धीवर विवेकाचं नियंत्रण असलं पाहिजे आणि मनावर अंकुशाचं नियंत्रण असलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आता तुम्ही म्हणताल बुद्धीवर विवेकाचं नियंत्रण म्हणजे काय? विवेक म्हणजे विचार. अतो विचार, विवेक चूडामणीमध्ये शंकराचार्य सांगतात, अतो विचार कर्तव्यो जिज्ञासोरात्मवस्तुनः समासाद्य दया सिंधुम गुरुम ब्रह्म विदुत्तमम. अरे गुरुचा विचार, गुरुच्या जवळ जा, त्याच्या पायाजवळ बस, ते पुढे चिंतनात घेणार आहे. विवेक काय, अविवेक काय हे पहा. म्हणून बुद्धीवर विवेकाचं नियंत्रण पाहिजे. हे मन आहे, मन बसू देत नाही. ऐका, माणूस कशा कशानं स्थिर पाहिजे? पहिले या शरीरानं स्थिर पाहिजे. आता कीर्तन ऐकायला बसलात, नीट बसला नाहीत, पाय लांब केलात, हलवू लागलात, खडे घेऊ लागलात, मारू.
कारण शास्त्र असं सांगतं की माणूस जर धर्म सोडला, पाण्याचा धर्म काय? तहान भागवणे हा पाण्याचा धर्म आहे. अन्नाचा धर्म काय? पोट भरवणे हा अन्नाचा धर्म आहे. धर्म आहे की नाही? तसा मनाचाही काही धर्म असेल की नाही? का नाही? तृप्ती हा मनाचा धर्म आहे, पण मन तृप्त होतं का? मी सांगत नाही. यल्लब्ध्वा पुमान नारद भक्ती सूत्रामध्ये सांगतात, सिद्धो भवती अमृतो भवती तृप्तो भवती. तृप्त, पण तृप्त होतो का माणूस? आमचे वडील नेहमी म्हणायचे, किती शून्य लावल्यावर माणूस तृप्त होतो. एकाच्या पुढे किती शून्य लावल्यावर माणूस तृप्त होतो. बघा.